लाडक्या बहिणींनो, नव्या वर्षात या तारखेला मिळणार 2100 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता खात्यात जमा झाला आहे. परंतु या योजनेचे 2100 रुपये कधीपासून खात्यात जमा होतील असा प्रश्न या योजनेतील पात्र महिलांना पडला आहे. तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता 2 कोटी 34 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा केला आहे. याशिवाय आधार कार्डच्या माध्यमातून बँक खाते लिंक करणाऱ्या 12 लाखांहून अधिक महिलांना देखील या योजनेचा फायदा झाला आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकी दरम्यान वचन दिलं होतं की महायुती पुन्हा सत्तेत आली तर महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 2100 रुपये दिले जातील. त्यामुळे महिलांना या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. एका रिपोर्टनुसार नवीन वर्षात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयांमध्ये वाढ करून 2100 रुपये केलं जाऊ शकतं. महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना 2100 रुपये देण्याचं वचन दिलं होतं. पण राज्य सरकारला आर्थिक गणित पाहता तातडीनं पैसे वाढवणं कठीण होईल असं बोललं जात आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यातही पैसे वाढण्याची शक्यता धूसर आहे. मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प असेल, त्यानंतर या योजनेची रक्कम वाढवण्याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो. अर्थसंकल्पात निधीची घोषणा केल्यानंतरच लाभार्थी महिलांना 2100 रुपये दिले जातील. अशातच 2100 रुपयाचा हप्ता मार्च एप्रिल महिन्यापासून पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. राज्यातील गरीब महिलांना प्रत्येक महिन्याला आर्थिक सहाय्य करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक गरीब कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती पैसे मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.